जत शहरात यश फॅशन या दुकानात 1000 रुपयाला 5 शर्ट तर 1000 रुपयाला 5 पॅन्ट दिवाळी ऑफर सुरू. जत शहरातील जत नगर परिषद समोर असलेल्या मोगली बिल्डिंग येथे दुसऱ्या मजल्यावरती यश फॅशन या दुकानात यावर्षीही 1000 रुपयाला 5 शर्ट तर 1000 रुपयाला 5 पॅन्ट अशी दिवाळी ऑफर या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यामुळे ग्राहकांची प्रचंड अशी दिवाळीसाठी गर्दी वाढलेली आहे. TV1 मराठीने घेतलेला यांचा विशेष वृत्त आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत येथील मंगळवार पेठेतील नगरपालिकेच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावरती यश फॅशन नावाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं दुकान आहे. अगदी दिवाळीसाठी हे दुकान या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. गेले 8 ते 10 दिवसापासून या दुकानामध्ये हळूहळू दिवाळीची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे ब्रँडेड शर्ट, ब्रँडेड पॅन्ट या ठिकाणी ठेवलेले आहेत. तसेच ब्रँडेड जेंट्स सलवार कुर्ता या ठिकाणी ठेवलेला आहे. ब्रँडेड पॅन्ट 5 नग फक्त 1000 रुपयामध्ये ठेवलेले आहेत. ब्रँडेड शर्ट आणखीन काही व्हरायटीमध्ये जे शर्ट आहेत ते 5 नग 1000 रुपयामध्ये ठेवलेले आहेत. तसेच ब्रँडेड जेंट्स सलवार कुर्ता 50% सूट या ठिकाणी दिलेले आहे. 500 रुपयेमध्ये 5 नग ब्रँडेड शर्ट या ठिकाणी ठेवलेले आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेसाठी जी शासनाने योजना सुरू केली होती ती योजना या दुकानामध्येही त्यांनी सुरू केलेली आहे. लाडकी बहिणीसाठी खास करून 100 रुपयेमध्ये एक नग लेडीज पर्स आहे, 200 रुपयेमध्ये एक नग लेडीज पर्स आहे, 100 रुपयेमध्ये एक नग लेडीज लेगिन्स आहे, 200 रुपयेमध्ये एक नग ड्रेस मटेरियल आहे. आणखीन काही व्हरायटी माझ्या या दुकानामध्ये आहेत. माझ्या समेत या दुकानाचे मालक यश मोगली या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं दिवाळीसाठी ग्राहकांच्यासाठी नियोजन केलं आहे. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपलं?
यश संजय मुगली.
हां हां काय दिवाळीची धामधूम या ठिकाणी सुरू झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे तुम्हीसुद्धा तुमच्या यश फॅशन या दुकानामध्ये जोरदार तयारी केलेली आहे. कशा पद्धतीनं नियोजन केलं आहे?
ह्या वर्षी, मागील वर्षी आम्ही ही ऑफर ठेवलेली आहे. ह्या वर्षी कस्टमरांचा जोरदार व मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळाला आहे. ह्या वर्षी चांगल्या प्रमाणात मोठं रिस्पॉन्स मिळाला आहे.
हां, काय काय ठेवलं ह्या वेळेला आणखीन?
ह्या मागच्या वर्षी फक्त मेन्स वेअर ठेवलेलं, ह्या वर्षी लेडीजसुद्धा आहे, किड्स वेअर पण आहे, सर्व प्रकारचे ठेवलेलं आहे.
हां, तुम्ही 1000मध्ये 5 नग शर्टाची देणार आहे, कसं परवडतं तुम्हाला ते?
नाही, आपण कसं आहे, फायदा ठेवला नाही गिऱ्हाईकाच्या ह्याच्यासाठी, आपण गिऱ्हाईकाचा चांगला ना तोटा ह्याच्यावर ठेवला
अगदी ना नफा ना तोटावर ठेवले. तसेच तुम्ही अगदी जीन्स कंपनीचे पॅन्टसुद्धा ठेवलेले आहेत. 5 नग तुम्ही 1000मध्ये ठेवलेले आहे, म्हणजे अतिशय कमी किमतीत कसं काय ठेवले तुम्ही ते?
नाही. सर्व ब्रँडेड पॅन्ट ते सगळे क्वालिटी आहेत, त्यात तुम्हाला कुठलंही हेच नाही, सगळे क्वालिटी आहेत.
हां
तुम्हाला मन बघितल्यावर पसंत होईल ह्या हिशोबाने सगळे.
हां, तसेच तुम्ही सलवार कुर्ता ठेवले 50% सूटवरती ते. हां
सर्वांनी कुर्ता दिवाळीत मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि व्हरायटी बी भरपूर आहे आपल्यापाशी.
हां, किती कलरचे आहेत एकूण?
एका कलर डिझाईनमध्ये 12 कलरमध्ये आहेत आणि व्हरायटी भरपूर आहेत.
हां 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 हां, त्यात वेगवेगळे व्हरायटी आहेत त्यामध्ये.
हां, साईज लहानांपासून मोठ्या सर्व साईज उपलब्ध आहे.
हां हां, त्यानंतर छोट्या मुलांचे काही तुम्ही कपडे ठेवलेले आहेत. त्यानंतर लेडीजचं वन पीस ठेवलेलं आहे, त्यानंतर घागरा ठेवलेला आहे, त्यानंतर लेडीज टॉप कुर्ताच ठेवलेला आहे.
लेडीज वन पीस आहे, घागरा
त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला, कशा पद्धतीने केले नियोजन त्याचं?
नाही, ह्या वर्षी लेडीजचाही चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला आणि मोठ्या प्रमाणात गर्दीही झालेली होती.
हां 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 हां, गेल्या वर्षीसुद्धा अतिशय प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली होती. आम्ही आल्यानंतर बघितलं तर आम्हाला बोलायलासुद्धा या ठिकाणी तुम्हाला सवड नव्हते. आता गर्दीसुद्धा गेल्या 2-3 दिवसापासून हळूहळू वाढत आहे. आणखीन दिवाळी 2-3 दिवस आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी या ठिकाणी राहणार आहे. एक चांगल्या पद्धतीचे कपडे आपण जत शहर व तालुक्यातील नागरिकांना मिळण्यासाठी तुम्ही या ठिकाणी सोय केलेली आहे आणि अशाच पद्धतीनं तुम्ही कमी किमतीचे कपडे अगदी ना नफा ना तोटावरती या ग्राहकांना देऊन एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम इथून पुढच्या काही दिवसापासून करावं. पुन्हा एकदा मी यश फॅशनला TV1 मराठीकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.